आकार बिल्डिंग ते टेकॉप सिटी रस्त्यावर अवैध पार्किंग व मोकाट जनावरांचे सावट. बहादुरा फाटा ते टेकॉप सिटी रस्त्याचे दुतर्फा रुंदीकरण करून सिमेंट रस्त्याचे काम पूर्ण झाले असून अजूनपर्यंत संपूर्ण रस्ता हा लोकांच्या वापरण्यामध्ये न येता त्यामध्ये आपण पाहू शकताय की रस्त्याच्या एका बाजूला अवैध फोर व्हीलर पार्किंग, जी लगभग 24 तास त्या ठिकाणी मोठ्या गाड्यासुद्धा, ट्रॅव्हलिंग गाड्या ह्या पार्क केलेल्या असतात. त्यामुळे लोकांना पूर्ण रस्ता हा उपयोगामध्ये अजूनपर्यंत आलेला नाही. त्यातच नव्याने भर म्हणजे रस्त्यावर ही मोकाट जनावरे. आपण पाहू शकता आहे की 10 ते 20 या संख्येने ही मोठी जनावरे या रस्त्याच्या मधोमध उभी असतात, ज्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतानाचे चित्र आपण इथं पाहू शकताय की टू व्हीलरवाल्यालाही जर जायचं आहे तर सांभाळून जावं लागतं आणि समोरून एखादी गाडी जर आली तर मग आणखी अडचणीमध्ये भर. फोर व्हीलरवाल्याला तर हॉर्न देऊन त्या मोकाट जनावरांना जाऊ द्या अशी विनंती करावी लागते आहे, तरीसुद्धा त्यांना तो रस्ता ते मोकळा करून देत नाही आणि प्रशासन पण याकडे लक्ष देत नाही. आपण पाहू शकताय की रस्त्याच्या एका बाजूला जे आहे हे फोर व्हीलर आणि तसेच मोठ्या ट्रॅव्हलिंग गाड्या ज्या आहेत, 17 सीटर, 50, 45 सीटर असे मोठमोठ्या गाड्या रस्त्याच्या एका बाजूला संपूर्ण 24 तास त्यांची पार्किंग त्या ठिकाणी लावलेली असते आणि या मोकाट जनावरे यामुळे परत एकदा या ठिकाणी रस्त्याची वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकताय, ह्या मोठमोठ्या ट्रॅव्हलर गाड्या या ठिकाणी पार्क केलेल्या असतात आणि विशेषतः म्हणजे ग्रामपंचायतचे माजी सदस्यही याच परिसरामध्ये राहतात आणि नव्याने नगरपंचायत बहादुराचे कर्मचारी व अधिकारी सुद्धा याच परिसरामध्ये राहत असताना सुद्धा अजूनपर्यंत त्यांच्या डोळ्यांना हे वास्तव का बरं दिसलं नाही, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आणि नागरिकांना कधीपर्यंत संपूर्ण रस्ता हा मोकळा वापरासाठी मिळणार नाही आणि वाहतुकाची कोंडी दूर होणार नाही?